स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग त्र्याहत्तरावा आणि त्याचं विवरण. स्वामी ठेवा सर्वा सुखी, कोणा नको वाटो दुःखी. सुख दुःख कर्मफळ स्वामी कृपे ते सोज्वळ. जरी स्वामी कृपा करी कार्यभाग होये त्वरी. बाळा होतो अनुभव संसारची मिथ्या वाव. मिथ्या गोष्ट भासे सत्य गुरुकृपे कळे तथ्य. गुरुकृपा काय सोपी गुरुमार्गी प्राण अर्पी. गुरु दयेचा सागर तोची नेई पैल पार. ऐसा माझा स्वामी राय बाळवंदी त्याचे पाय. याचा भावार्थ असा, स्वामी हो सर्वांना सुखीच ठेवा, कुणालाही दुःख प्राप्त न होवो. सुखप्राप्ती किंवा दुःखप्राप्ती ही ज्याच्या त्याच्या कर्माचंच फळ असतं हे खरंच आहे. पण सर्वांवर स्वामी कृपा होईल तर तो भोग जरा सौम्य तरी होईल. स्वामींच्याच कृपेनं त्वरित कार्यभाग होऊन जातो. मी स्वतः तसा अनुभव घेतला आहे. संसार तर मिथ्याच आहे, पण भ्रमानं तोच सत्य आहे असं अज्ञानी जीवाला वाटतं. गुरुकृपा झाली असेल तर सत्य असत्याचा निवाडा करता येऊन त्यात तथ्य काय ते ध्यानी येतं. पण जीवावर गुरुकृपा होणं ही काय सोपी गोष्ट आहे? त्यासाठी गुरुमार्गावर प्राणही अर्पण करावा लागतो. सद्गुरू हे दयेचे सागर असतात. ते संसार समुद्रामधून कृपांकिताला पैल पार नेतात. माझे सद्गुरू तर स्वामींचेही राजे आहेत. मी त्यांच्या चरणी नतमस्तक आहे. मी त्यांच्या अखंड अनुसंधानात असतो. या अभंगावरचं चिंतन असं, स्वतः सकट सारं विश्व ब्रह्मस्वरूप आहे हा साक्षात्कार झाला असेल त्याला भवभय नसतंच. पण संसारच खरा आहे असं मानणाऱ्या जीवाला भवभय सतत त्रास देत राहतं. विषयासक्त जीवांना तर दुःखामागून दुःख सदैव भोगावं लागतं. अहम ब्रह्मास्मी हा अनुभव ज्याला येतो त्याला सुखदुःखरूपी फळ भोगावं लागत नाही. सद्गुरूंची पूर्ण कृपा झाली असेल तर तो विश्वव्यापक होऊन जातो. त्याला परमहंस पदाची प्राप्ती होते. गुरुकृपेनंतर सतत अभ्यास हा हवाच. संसारात सुख भासतं असत नाही, पण ब्रह्मलोकप्राप्तीत सुखच सुख लाभतं. नामरूपात्मक जगाचं कितीही आकर्षण वाटलं तरी ते शाश्वत टिकणारं सुख अथवा आनंद देऊ शकत नाही. म्हणून गुरुकृपेचं महत्त्व कळतं. गुरुकृपेनंच अहम ब्रह्मास्मी हा अनुभव येतो. त्याला सत्य ज्ञानप्राप्ती असं म्हणतात. ही प्राप्ती होण्यासाठी दोन मार्ग उपलब्ध आहेत. पहिला मार्ग गुरुपदिष्ट मार्गानं जाता जाता एक किंवा अनेक जन्म घेऊन ईशकृपेनं शेवटी मुक्ती प्राप्त होणे, आणि दुसरा मार्ग जीव, जगत, जगदीश्वर यांचा अभ्यास चिंतन करीत करीत चित्तबोध प्राप्तीपर्यंत जाणे. शास्त्रकार सांगतात, शुभाशुभ कर्मबंधापासून मुक्त झालेल्या पुण्यवानासच आत्मज्ञान होतं. इथेही गुरुकृपा हवीच. मुक्तिलाभासाठी या गोष्टी होणं आवश्यक आहेत. पहिली, संसार प्रपंचाची आसक्ती संपून जावी. दुसरी, विवेक वैराग्य वाढत जावं. तिसरी, स्वस्थ राहण्याचा साक्षीत्वाचा सराव करावा. चौथी, हर्षविषाद, सुखदुःख, राग लोभ या विकारापासून पूर्ण अलिप्त राहावं. पाचवी, आधीव्याधींची बाधा न व्हावी याचीही दक्षता घ्यावी. सहावी, प्राप्ती, रक्षण आणि वियोग यांचा अनुभव शेवटी चिंतेमध्येच होतो हे ओळखून कसल्याही आसक्तीत सापडू नये. आणि सातवी, चंचल मनाच्या वृत्ती वेळीच ओळखाव्यात. त्यांच्या आहारी न जाता आत्मतत्वाचंच चिंतन अखंड करीत असावं. हे सर्व साध्य होणं म्हणजे अंतरी संतत करी सोहम ध्यान असं करणं नव्हे, साधणं आहे. ही अंतरंग साधना आहे. उगाच डोळे मिटून आणि शरीर ताठ ठेवून तासनतास बसून सोहम साधना होतेच असं नाही. दयासागर सद्गुरूंची पूर्ण कृपा होऊन त्यांनी सत्शिष्याला पैलपार न्यावं लागतं. कर्तृत्व आणि भोक्तृत्व जर आपल्याकडे नसतं तर साधना मी करतो या वृत्तीला कुठे वाव आहे? आपले सद्गुरू सर्वात श्रेष्ठ राजाधिराज आहेत. ते सर्व काही करून घेतील. ते करतील तसं होत राहणं हीच साधना होय. देहभावनेतून मुक्त होण्यासाठी साधना असते. हे होतं त्र्याहत्तराव्या अभंगाचं विवरण. यानंतरच्या भागात आपण चौऱ्याहत्तराव्या अभंगाचं विवरण ऐकूया. गुरुदयेचा सागर तोची नेई पैल पार, ऐसा माझा स्वामी राय, बाळवंदी त्याचे पाय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.